दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की अकलूज येथे नुकताच पद्मजादेवी मोहिते पाटील यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष उमेश पाटील उपस्थित होते आणि पत्रकारांनी जेव्हा त्यांना विचारलं की अकलूजमध्ये मोहिते पाटील आणि भाजप यांच्यामध्ये जोरदार राजकीय संघर्ष सध्या सुरू आहे दोन गटांमध्ये आणि भाजपनं त्यांच्यावर गुंडगिरीचे आरोप केलेले आहेत. यावेळी बोलताना उमेश पाटील यांनी सांगितलं की परक्या लोकांनी आम्हाला सांगू नये, गुंडगिरीचे जे काय ते आम्ही आमच्या आमच्यात पाहू, असं म्हणून त्यांनी मोहिते पाटील गटाची बाजू सावरून घेतली. म्हणजे भाजपचा आरोप त्यांनी फोल ठरवला. आणि दुसरीकडे त्यांनी बोलताना सांगितलं की अकलूजकरांची आणि मोहिते पाटील यांची नाळ जोडलेली आहे, त्यांच्यावर मोहिते पाटील कुटुंबावर इथली जनता खूप प्रेम करते आणि बारामतीनंतर जर राज्यामध्ये जास्त विकास कुठे झाला असेल तर तो अकलूजमध्ये झालेला आहे आणि इथल्या जनतेला स्थानिक अस्मिता ही अत्यंत प्रिय आहे.
चालतं बोलतं नेतृत्व आहे, ते मागेल ती जबाबदारी त्यांना मिळेल.
भाजप म्हणतंय की अकलूजमध्ये गुंडगिरी आहे आणि मोहिते पाटील गट म्हणतोय की ते गुंडांना म्हणजे आका आहेत गुंडांचे. तर हे दोन मुद्दे आहेत ह्या इलेक्शनमधले. तर आपले मुद्दे कुठले असणार आहेत या इलेक्शन?
अकलूज परिसरावर मोहिते पाटील कुटुंबाने आणि या संपूर्ण परिसराने मोहिते पाटील कुटुंबावर खूप वर्षापासून प्रेम केलेलं आहे आणि ही न तुटणारी नाळ आहे. आणि प्रत्येकाला या अकलूजकरांना म्हणा किंवा माळशिरसकरांना स्थानिक अस्मिता ही अतिशय प्रिय आहे. शहरापासून दूर असलेल्या या परिसराचं नंदनवन करण्याचं काम मोहिते पाटील कुटुंबाने केलेलं आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. या महाराष्ट्रामध्ये बारामतीनंतर जर कुठल्या परिसराचं विकसित भाग म्हणून जर उल्लेख करायचा झाला तर ते अकलूजचं सांगावं लागतं. राहिला प्रश्न गुंडगिरी आणि या सगळ्या गोष्टीचा, आम्ही ते आमच्या आमच्यात बघून घेऊ. बाहेरच्या लोकांनी आम्हाला त्या संदर्भात सांगणं काही योग्य नाही.